कुठं नाही, उठ.
गप्पा.
उठ.
नाही.
अरे उठ रे.
थंडी वाजते गवर.
अरे थंडी काय, इथं काम धंदा पडलाय एक तर.
हा, इथं जीवाला बरं नाही आणि काम धंदे तुमच्या पडलंय. तुम्हाला तर कामाचंच पडलेलं असेल जरा तेव्हा अंगावर मांस नाही राहिलं माझ्या.
अरे ते काय मास येते हे खाल्ल्यावर, सफरचंद खाल्ल्यावर. चल.
हम्म सारखं तोंडावर बांधायचं.
सफरचंद खाल्लं की मास येतं. आणू का दोन किलो सफरचंद?
हो, एकाच दिवशी आणा आणि एकाच दिवशी खाते मी सगळं.
दोन किलो सफरचंद लय झालं तुला.
अहो का बसावं, खरंच मला बसून थंडी वाजते.
अं? मग सर मला पण मला बसू दे ना मग इथं.
एक तर आजारी आहे मी, माहिती ना तुम्हाला ग बस.
चल चल चल.
तुम्हाला काय इथं काय जागा नाही होय दुसरीकडे? काय इथंच बसायचं या?
ते आण वरण भात, चल जाऊ दे, खाऊन जेवायचं.
बसली जागा काय?
वरण भात आणायचं, खायचं आणि त्याला काय होतं का काय खायचं?
अ तुम्ही खा तिकडे काय बी, काय करायचंय मला घेणं देणं.
खाऊ खा खा.
उपाशी बसा तिकडे.
काय खायचं?
तर घ्या मग गैरा तुमच्या आईला बोलवून इथं स्वयंपाक हे करायला. इथं माझी तब्येत नाही ठीक आणि तुमचं काय किरकिर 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 सारखी.
अं? घेतो माझं मी हाताने.
हाताने खा, नाहीतर आहे ना बनवून खा, काय बी करा, पायानं खा.
हा?
बरं नाही एक तर अन सारखं आपलं चिव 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 मागं लावायची, किरकिर किरकिर. दोन दिवस झाला आजारी आहे
आपल्या मोबाईलला त्यामुळे चालू.
आणि हे करते ते सारखं किरकिर.
हा? म्हणजे
माणसाने आजारी पडावं का नाही काय माहिती तुमच्या बहिणच.
हॅपी वाटतंय तुला?
आजारी पडायचं म्हणलं तरी ब्या वाटतंय मला.
माझ्या नको.
डोकं हिंजाम दुखतंय. गार मरणाचं लागतंय आणि हे तर बसली आणि तिथं बसली, मला बसायचं. तुम्हाला काय जागा नाही होय दुसरीकडे बसायला? हा दुख मग आजारीच पडू नये असं त्यांना वाटतं कशी आजारी पडते, पडूच नाही, सारखं काम करत बसावं.
हे काय सोड सोडून.
नुसती हाडाची काढून झाल्या तरी ह्यांची किरकिर किरकिर.
अरे हे क- कधीपासून पडलंय हो ह्याच्यात?
अहो ते कालचं आहे.
आणि मग
मग कालचं काय आता काय ते नाही खाल्ल्यावर काय करायचं?
मग आणायचंच नाही कालचं इथं.
तुम्हाला खायला काय होतंय? मला एकदा खावा नाही काय, जेवण सुद्धा जाय नाही.
फ्रीज मध्ये बघ.
तुम्हाला काय आहे? नुसतं तुम्हाला बसून बसून खोड्या करायचं सुचतात तेवढे.
हम्म?
हे का ठेवलं आणि हे का राहिलं, राहत नाही का? हिताचं हित कोंबडं निवदाचं काटमोड.
भात शिजलाय बघ, चल चल दे जेवाय चल.
मी देणार नाही, तुम्ही हाताने घ्या.
हा
मला ना खरंच लय म्हणजे लय बरं नाही, तुम्ही उगाच नका हे करू ग बस. थंडी वाजते एकतर, तुम्ही काय घातलंय गरमचं विरमचं बसताय उगाच.
देणार नाही म्हणजे? गरम तर नाही घातलंय, शिटर घातलाय.
तेच की देणार नाही म्हणजे हाताने घेऊन खाती का हो माझा जीव?
शिटर. अरे मी हाताने घेणारच ना, मग मला काय हात आहे नाही का?
तुम्ही माझा एवढा जीव का खाता बरं? आपटू नका भांडे.
भांडी आपटू नका म्हणजे मी घेतली तुम्हाला सांगते.
हो तुम्ही घेतले ते.
हा?
माणसाला आजारी पडावं का नाही तेच मला आता, मला तर टेन्शनच येतं या.
झालं गरम, खायचं असलं तर खा, नाही तर जाऊ दे तिकडे घासत.
परातीत घेऊन खायचं की.
हा मोठं ताट घे आणि जेवा खावा, नाही तर कोण खायला द्यायचं तुम्हाला.
कोण खायला द्यायचं म्हणजे काय, इतके दिवस काय उपाशी राहत होते, आता दोन दिवस झालं बरं नाही तर पार लगेच आहे ना, पार जीव आल्यावाने बोलून दाखवता या.
हम्म? मी हाताने करून खाल्ले आता.
मग खाल्ला असेल, मला काय घेणं देणं आहे, आताच बघा ना.
हम्म? धर ए, धर, खायचं का तुला?
नको मला,
जावा तिकडे.
तुम्हीच खा, तुमच्याच पोटात राक्षस उड्या मारतोय, खा.
राक्षस, राक्षसीने उड्या मारायला लागली आता माझ्या पोटात.
राक्षसीने उड्या.
राक्षसीनेच खा उड्या मारते, राक्षस उड्या मारत नाही. जा लवकर
आय
आण भात. ए नमड्या, जा ना आणला भात. का नाही खायचं? हं?
मम्मीने सांगितलं नाही खायचं.
कुणी?
मम्मीला.
मग काय करायचं? हवेवर तोंड करायचं.
हा.
हम्म, जा तिथली हवा दे रे त्याला, खाऊ दे.
हाय बघा तो खाऊन जा, मला काय करायचं.
आणि लोणचं बिनचं आण जरा व्हायचं, आंबट बिंबट.
हम्म आंबट बिंबट का आण म्हणजे ना खोकला कसा यायचा नाही, दुखणं आलं पाहिजे.
हम्म?
मला लागतंय गार, तुम्हाला काय तिकडं करायचं तसं करा. ए ब्लँकेट घे रे तिथलं, बघताय काय तसं माझ्या?
ब्लँकेट काय आता काय मोठे काय गोदडी बिदडी टाकायची?
अगं थंडी वाजते ना, थंडी कसली वाजते तुम्हाला काय? तुम्ही वादाला येत जाऊ नका सांगितलं ना तुम्हाला.
काम करते, भांडी बिंडी पडली पण जा.
मी नाही घासणार जा, मला बरं वाटायला लागलं घासते मी.
काय बरं वाटायला लागलं म्हणजे
तुम्ही माझ्या मागं नका लागू.
लगे पाच मिनिटात बरं वाटतं का?
हं?
तुम्हाला दिसत नाही का एवढ्या मोठ्या गोळ्या औषध दिसत नाहीत का? हे कशाला आणलं एवढं खुराक? बरं वाटायसाठीच आणले की हे.
हा खाते का टायमाला मग?
मग काय बिना खाताय का हे?
हा.
हे किती आणलंय खायला?
हम्म.
हे हे कशाला काय गुळा आणलंय का एवढं खुराक? हा मग हे खाती नाही तर काय दिसत नाही का?
मग खायचं टायमाला ते आणि बरं वाटायचं वाटवायचं लगेच.
वाटवायचं लगेच आहे ना, तेल खाल्लं की लगेच रूप येतं का काय? त्याचं त्याचं असं उगा आपली किर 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 माग लावते ती.
तेल खाती का तूप खाती?
माणूस आहे ना आपलं ऐकून घेते, ती जास्तच करायला लागले ती. बिना खाता पिताच आहे का हे सगळं?
नुसतं दवाखान्याला पैसे घालवायचं मोका.
हो तुमचं नाही जात पैसे, माझ्या बापाचं जाते
हो.
दवाखान्याला. मग काय दवाखान्याला सुख देऊन येणार आहे काय?
किती किती दिवसाच्या गोळ्या आणल्या ते बघ.
मग ते पंधरा दिवसाच्या कोर्स आहे गोळ्यांचा.
हम्म.
तुम्ही का माझ्या माग लागतं, मला काय कळतच नाही.
खायचं नाव नाही काय नाही आणि मला बरं वाटत नाही. कसं बरं वाटत?
आता खायचं तेवढं खातेच की, का तोंडावर बांधून बसायचं सारखं?
काय खाते? सकाळ संध्याकाळ दोन टाइम गोळ्या खायला.
नुसतं आपलं सकाळ सकाळी उगाच किर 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 लावायची, उठलं की झोपत ना.
हम्म.
माणसाला नीट आहे ना जगू द्यायचं नाही आणि मरू द्यायचं नाही.
तर बोलल्यावर मर माणूस मरत का?
तुम्ही जेवा ना गप, तुम्हाला आहे ना काय मी काय म्हणले का जेवू नका?
काय जेवणार की गप?
मग गपच जेवा आपलं, उगाच नका बडबडला.
हम्म. आण अजून वाईट भात. हा होय रे.
त्या पोर भिजावतो काय ते पाय मलाच काय का
भिजावला की पाणी धरणारच ना मग. हा
आग लागली काय एक तर साडेसाती. हे कसं झाले आता हात पाय बघा बरं, बारक्या पोरांवाने हाडाची नुसती काढ झालेत का नाही बघा. आणि नुसतं बोल.
गोळ्या औषधं खा ना मग, त्याला व्यवस्थित बरं व्हायचं लागतं.
हो गोळ्या औषध.
गोळ्या औषधं खायला लागतं.
तुमची किरकिरच तेवढी आहे माग.
हो, रोज बडबड करत बसतो मी.
ते बोट आहेत ना खाचाल विचार तुम्ही, बोट बी खाचाल
हम्म. कशाची?
तुमची.
कश काय?
फार आता ताट बार नुसतं साफ केलं, आता धुया नाही लागायचं ताट मार, तसंच ठेवावं लागेल.
आ हम्म. काय चकाचक काढतो हो, ताटबीट चकाचक काढून ठेवलं. ए तुला काय जेवायचं का?
अवघड. तू काय व्हिडिओ करतोय काय?
हम्म.